सीधा उसके पास आ रही थी और वो बॉल को कैच करने के लिए रेडी हो गया, लेकिन आगे
आले काय?
चेक करणं चालू आहे सर्च विंडो. नाही आले आणखी.
आपली एन पांडुरंग यांची कोणती घेतली?
नाही, सिलेक्शन नाही आले, बऱ्याच शेतकऱ्याचं नाही आलं.
आणि तो काय
बरेच जण आले आले. हाय हाय, 23 जण ऑनलाईन आले. जैन कंपनी येणार आहे मित्रांनो थोड्या वेळात. सगळेजणांना काय करा माहिती आहे का, रेडी राहा. आपापल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये, PC जिथं असेल तुम्ही बसले तिथे चेक करा एकदा आणि 4 ते 5 टॅब एकदाच ओपन करून ठेवा. काय होतं माहिती आहे का, कधी कधी टॅब काल पण झालं.
सर, हे डॉक्टर साहेबाची घेतली.
जैन कंपनी, जैनसोबत परला येणार आहे. परला आणखीन 2-4 कंपन्या नवीनच येणार आहे. त्या नवीन कंपन्या कोणत्या येईल ते सांगतात नाही. आणखी परत एक अपडेट म्हणजे अशी की बऱ्याच शेतकऱ्याला कंपनी सिलेक्ट करता येत नाही. याची अपडेट आणखीन आली नाही, परंतु त्याच्या अगोदर जी अपडेट होती मित्रांनो, मी अगोदरच्या पण याच्यामध्ये सांगितलं होतं की 31 डिसेंबर 2024च्या अगोदरचे, पण आता नंतर काय होईल आता सांगता येणार नाही. सरसकट येणार आहे का कसं येणार आहे नेमकं ते नाही सांगता येणार. नेमकं सगळ्याला निवडता येईल का नाही म्हणून. जोपर्यंत एखादी कंपनी आपण निवडत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही. आता बघा, माझ्याकडं सध्या एकच राहिलेलं आहे आणि याच्या अगोदर 2 दिवसापूर्वी जेव्हा कोटा आला होता त्याच्यामध्ये माझ्याकडं जवळपास 35 ते 40 जणांचे माझ्याकडे MKID होते. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये सगळ्या शेतकऱ्याचे माझ्याकडून सिलेक्शन झाले होते. कोणाचे GK निवडले, कोणाची रोटोमॅक, कोणाची ओसवाल आणि कोणाची शक्ती. जसे शेतकरी सांगतील ना तसे मी कंपनी निवडले मित्रांनो. आणि चारही सुद्धा कंपन्या काय होत्या, चांगल्या होत्या. आणि बरेच शेतकरी असे होते की त्याला जैन कंपनी निवडायची होती. तर माझ्याकडले जेवढे होते मी तेवढ्या जणांच्या कंपनी निवडल्या. आता फक्त माझ्याकडं माझ्या मित्राचं एक राहिलेलं आहे, ते पण हुकून चुकून राहिलं, बाकी सगळे निवडले माझ्याकडले. आणि त्यानंतर बरेच जण समजा असे पण आहे माझ्याकडे ते डिसेंबरच्या नंतर पेमेंट केलेलं होतं, त्याचं पण पेंडिंगमध्ये राहिलेलं आहे. आता बघू आता नेमकं आपण काय प्रॉब्लेम होतोय आणि काय नाही. तुम्ही तुमच्याकडे जर असेल एखाद्याचं कोणाचं तर तुम्ही ते अगोदर चेक करा. आता मी जे चेक करतोय ते डिसेंबरमध्ये पेमेंट भरलेलं आहे. डिसेंबरमध्ये पेमेंट भरलेलं असल्यामुळं मी ते चेक करणार. त्याच्यानंतर डबल पण दुसरे जे माझ्याकडे ते पण शेतकरी बरेच आहे. तुमच्याकडं पण तसंच करा, तुम्ही चेक करा नेमकं की नेमकं तुमच्याकडे येतं कोणतं आणि काय. अगोदर आता बऱ्याच शेतकऱ्याला काय माहिती का, पेमेंट कधी भरलेलं ते माहित नाही.
बरेच शेतकरी म्हणते आम्ही डिसेंबरच्या अगोदर भरले, कोणी म्हणते आम्ही 7-8 महिने झाले भरलेले, पण ते भरलेले पेमेंट त्या रिसिप्ट कोणाकडे नाही आहे, जुन्या रिसिप्ट आहे, फक्त ऑनलाईन केल्याचे. त्यामुळं काय करा माहिती आहे का, चेक करा पहिले. तसं मी पण सांगाल तुम्हाला नेमकं कोणाकोणासाठी आहे. आणि हे कंपनीवर अपडेट दिलेली आहे आपल्याला, फक्त ते डिसेंबरची दिलेली आहे, त्याच्यानंतरची अपडेट आलेली नाही. फक्त अपडेट आली कोणती आपल्याला की आता कंपनी येणार आहे. काल पण बऱ्याच कंपन्या आल्या होत्या. हो, पर्ल कंपनी येणार आहे का मेसेज आला, पर्ल कंपनी सुद्धा येणार आहे. पर्लचं दुसरं नाव काय, माधुरी. माधुरी आणि पर्ल दोन्ही एकच आहे. सर बीड जिल्ह्यामध्ये पर्ल एंटरप्राइजेस ज्यांनी निवडायचे आहे त्यांनी एकदा व्हॉट्सअपवर मेसेज करावा. सर मी तुम्हाला मेसेज केला आहे व्हॉट्सअपवर. ओके, बीड जिल्ह्याचे सर तुमचा नंबर टाका, तुम्हाला कॉल तुम्हाला डायरेक्ट हे करतील, ते सेंड करतील. बीड जिल्ह्याचे किती वाजता येईल हे बघा सर, मी प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये लाईव्ह आलो किंवा ज्या ज्या वेळेस मी फेसबुकला पोस्ट केली त्या त्यावेळेस सांगितलं की बाबा याच्यामध्ये आपल्याला सांगता येत नाही, टायमिंग फिक्स नसतो. पण टायमिंग ह्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं 4 ते 4:30च्या दरम्यान येईल म्हणून. आता मी लाईव्हला थोडासा उशीर केला मुद्दामून अर्धा तास आणि सांगितलं पण थोडंसं उशिरा, परंतु अद्यापही आलेली नाही आणि मी तेच चेक करतोय बघा. ज्यावेळेस कंपनी येईल त्यावेळेस मी डायरेक्ट कट होईल. असं समजा कंपनी आली किंवा जर तुम्ही कंटिन्यू राहिले लाईव्हला, तुम्ही प्रश्न विचारले त्या प्रश्नाचे उत्तर देईन आणि मी चेक पण करीत राहीन. जर कोणी नाही राहिलं तर मी पण ऑफ जातो आणि मी चेक करतो. ज्यावेळेस समजा कंपनी येईल त्यावेळेस परत एकदा मी फेसबुकला कमेंट करीन आणि याला यूट्यूबला पण टाकीन. चेक करून पहा. चेक केलं सर नेमकं जस्ट माझ्याकडं MT ID आहे आणि बऱ्याच जणांचे असे प्रश्न होते की MK IDचं सिलेक्शन करता येत नाही. MK IDचे सुद्धा सिलेक्शन केले, बऱ्याच जणांचे MK ID होते ते सिलेक्शन केले. त्याच्यानंतर MT ID सुद्धा सिलेक्शन केले. असं नाही की MT आणि MT, फक्त काय माहिती आहे का त्याच्यामध्ये पेमेंटचा इश्यू होता, पेमेंट कधी केलेला आहे. आणि बऱ्याच जणांना आपलं ऑनलाईन केल्याच्या नंतर त्रुटीमध्ये आहे आलेलं का नाही हे पण चेक केलेलं नाही. आणि याच्या अगोदर काय झालं होतं माहिती आहे का, तुम्ही कुसुमचे जे फॉर्म भरले होते त्या कुसुमच्या फॉर्ममधला तुमचा फॉर्म नंबर लागला नसल्यामुळं तो फॉर्म काय झाला होता तसाच राहिला होता. त्याच्यानंतर मागील त्याला आला, तुम्ही त्याच्यामध्ये पण फॉर्म भरला आणि तोच फॉर्म काय झाला इकडे कन्वर्ट झाला. त्यामुळे तुम्हाला डबल नंबर डुप्लिकेट नंबर चालू होतं. तुम्ही त्रुटी भरली, त्रुटी भरल्याच्या नंतर मग डबल एक त्रुटी आली काय 7/12ची. बऱ्याच जणांना पेरा भरलेला नव्हता, पेराची त्रुटी आली. तर आता काय करा माहिती आहे का, तुम्ही सध्या पेरा एकदम सुरळीत चालू आहे साईड पेराची. जर तुमची काही त्रुटी असेल तर तुम्ही नक्कीच काय करा माहिती आहे का, आज ई पीक पाणी ॲप एकदम सुरळीत चाललं होतं. आम्ही जवळपास 7 ते 8 जणांची ई पीक पाणी केल्या. तुम्ही सुद्धा तुमचे जर पेऱ्यामध्ये विहीर किंवा बोर लावलेला नसेल मित्रांनो तर नक्की लावून घ्या. त्याच्यानंतरच काय करा माहिती आहे का, पुढची प्रोसेस करा. नाहीतर डल तुम्ही जर डेमो म्हणून किंवा एडिट म्हणून जर एखादी 7/12 अपलोड केली ते डिटेक्ट होतं आणि ते रिजेक्शनमध्ये येतं. जर तुमची खरीपमध्ये विहीर किंवा बोर असेल आणि रब्बीमध्ये नसेल विहीर किंवा बोर तर ते पण रिजेक्शनमध्ये येतं. बऱ्याच जणांना असं वाटतं की वरती आहे किंवा 2-3 वर्ष अगोदरचा 3 वर्षाचा पेरा दाखवते बरोबर 7/12. खूप जणांना असं वाटतं की यार आमचा पेरा तर आहे त्याच्यामध्ये अगोदरच्या याच्यामध्ये, परंतु यायला लेटेस्ट पेरा लागतो, त्याच्यामुळे ते रिजेक्शनमध्ये येतं. आणि 7/12 अपलोड करत असताना डिजिटल करा, साधी 7/12 अपलोड करू नका किंवा तुम्ही तलाट्याकडून घेतलेली तरी चालते. आता बघू आपण प्रश्न, कोणाकोणाचे काय काय प्रश्न आहे. सगळ्यासाठी आहे का? हो, सगळ्यासाठी, परंतु पेमेंट केलेले डिसेंबरच्या भागात पाणी ए पाणी. व्हॉट्सॲप ग्रुप मेसेज टाका सर. व्हॉट्सॲपला मेसेज केलेला आहे मी, कंपनी आली तर लगेच टाकतो. जैन कंपनी नुसती हवा केली भाऊ, ढगाळ वातावरणामध्ये खूप कमी मारते. जुन्ना वसवाल गोल्डी शक्ती खूप आहे. ओके सर, जैन कंपनीचा पंप आहे सर तुमच्याकडं? गणेश पाटील, जैन कंपनीचा पंप असेल तुमच्याकडं तर सांगा नक्कीच, कारण काय माहिती आहे का, जैन कंपनी कोणीच बघितलेलं नाही सरासरी जास्त. 7/12 अपलोड केल्याच्या नंतर लईतले 4-5 दिवसात 8 दिवस धरून चला, 8 दिवसामध्येच काय होतं माहिती आहे का, तुमचं अप्रूव्ह होतं आणि तुम्हाला सर्च ऑप्शन येतं. त्याच्यानंतर काय, साईड नको लोड मारायला. साईड सध्या लोड मारत नाही, सध्या साईड फ्री आहे. ज्यावेळेस समजा साईड लोड घ्यायला लागली, साईड चला ना, त्या टायमाला 100% समजायचं की आता कंपनी येणार आहे. ओके, जैन कंपनीचा इथं एक ड्रॉबॅक कळाला. आतापर्यंत जैन कंपनी मी बघितलेली होती, फक्त बघितलेली होती, पंप वगैरे चालू करून बघितलेला नव्हता आणि तो जुना होता. आता यायचं गणेश पाटील. गणेश पाटील, तुमचं कुठले गाव आणि तुमचा तालुका जिल्हा कुठले तेवढं सांगा, म्हणजे आम्हाला कळेल नेमकं. डबल कोणाचा काही प्रॉब्लेम आहे का?
नाव यायला चालू झालं. कंपनी आपण सिलेक्ट केलेली आहे. इन्सर्ट करून टाकायचं का पुढं?
नको.
हा.
नाव यायला पुढे.
हो. ते काय
हां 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 आणि नको. याच्या अगोदर 23 आणि 24 तारखेला ज्यांनी ज्यांनी सिलेक्शन केलं होतं त्याचं काय झालं होतं, समोर डाटा गेला नव्हता आणि त्याच्या वर्क ऑर्डर निघल्या नव्हत्या. तर ज्याच्या कोणाचे वर्क ऑर्डर निघले नव्हत्या 23-24 तारखेला अगोदर, तर त्याच्या वर्क ऑर्डर ह्या सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात निघणार आहे, सगळ्यात पहिली गोष्ट. आणि हे जे आज परवा दिवशी सिलेक्शन केलं त्याच्या बऱ्याच जणांचं काय होतं माहिती आहे का, कंपनी सिलेक्ट केली म्हणून दाखवत नव्हतं. खाली जर आपण चेक केलं ना तर तिथं दाखवत नव्हतं नेमका काय प्रॉब्लेम आहे. बरेच जण म्हणायचे सर आम्ही कंपनी सिलेक्ट केली पण आम्ही कंपनीचं नाव दाखवत होत नाही, आणि बऱ्याच जणांचं कंपनी नाव दाखवत होती. जर तुम्ही आता जर चेक केलं ना तर तुमची कोणती कंपनी निवडली ते दाखवणार. त्याच्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डरचा सुद्धा SMS येईल मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचं वर्क ऑर्डर आल्याच्यानंतर एक महिनाभरात तुमचं काय होईल, सोलार तुमचं फिट होईल. आणि ज्यांनी कंपनी निवडली, ज्याचं सिलेक्शन झालं आणि हे राहिलं सोलार सर्वे करायचं राहिलं तुमचं लाईन तर तुम्ही सर्वे करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. नाही ज्यांनी अगोदर सर्वे केला त्याला डायरेक्ट मटेरियल येऊन जाणार आहे, ज्यांनी सिलेक्शन केलं त्यासाठी.
हो, विनोद नाही टाकायचं.
एक महिना झाला 7/12 अपलोड करून, तरी पण A1 form submitted at payment. अरे यार सर, मग एक कंप्लीट करून बघा सर, तुम्ही सोलरच्या पोर्टलवर एक कंप्लीट करा. तिथं बऱ्याच जणांचं मी बऱ्याच जणांचं केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये इथले 7-8 दिवसामध्ये त्याचा अपलोड आला. काही काही जणांचं असं आहे माहिती आहे का, जर 7/12 अपलोड केली तर इथले एक घंटाभरच्या मध्येच सर्च वेंडरचं ऑप्शन येतं काही काही जणांचं.
वेळ आणि गोड आहेत लावलं दिसत.
जैसं A1 form submitted at payment येतं ना, त्यांनी तुमच्या पेरा होता का सर त्याच्यामध्ये विहीर किंवा बोर लावलेली होती का ते बघा नक्की.
A1 form submitted म्हणजे अजून त्याला ऑप्शन आलं नाही.
स्पॅन आणि जैन दोन्ही 5 HP एकाच विहिरीवर आहेत, त्यामुळे लगेच फरक कळतो. सर धन्यवाद. जैन कंपनीचा एक ड्रॉबॅक आताच गणेश पाटलांनी सांगितलं आपल्याला की कंपनीचा प्रॉब्लेम येतो म्हणून ढगाळ वातावरणात जास्त पाणी मारित नाही. मित्रांनो, त्या बाबतीत GK पण चांगली आहे आणि शक्ती पण चांगली आहे. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं ओसवाल पण चांगली आहे. ओसवाल कंपनी माझी स्वतःकडे आहे. ओसवाल एकदम चांगली पाणी मारती. सद्भाव पण एकदम चांगलं पाणी मारती. रोटोमॅकसुद्धा चांगली पाणी मारती ढगाळ वातावरणात सुद्धा. वा, ज्याचा त्याचा अनुभव, आपला आपला अनुभव शेअर करा, म्हणजे शेतकरी फसले नाही पाहिजे. इथं आपल्याला कोणाला काही पैसे द्यायचे नाही, काही नाही, आणि आपल्या शेतकऱ्याला फायदा होणार. त्याच्यामुळं नक्की सांगा मित्रांनो, आपापल्या ज्याच्याकडे कंपनी असेल किंवा ते दुसरं सर्च करायचं, सिलेक्ट करायचं राहिलं असेल, त्यांनी नक्की सांगा. गॅट इन्स्टिट्यूट OTP येत नाही सर. OTP येत नाही म्हणल्यावर तुमच्या काय एक तर मोबाईलमध्ये रिचार्ज आहे का नाही ते बघा पहिले. त्याच्यानंतर तरी काही प्रॉब्लेम असेल तर OTP नसेल येत तर दुसरा काहीतरी त्रुटी असेल सर त्याच्यामध्ये, नक्कीच बघा. से हाय, ओके. चला, एकदा कंपनी चेक करतो आता आली का.
नाही आली.
काल बऱ्याच कंपन्या नवीन आल्या होत्या आणि सगळेजण गोंधळात पडले होते की नेमकं कंपनी निवडावं कोणत्या, तरी पण त्या कंपन्या निवडल्या, बऱ्याच जणांनी निवडल्या. सोलरमध्ये आलेल्या सगळ्या कंपन्या चांगल्या असत्या, परंतु सर्व्हिसमुळं ते काय होतं माहिती आहे का, प्रॉब्लेम येतो. आणि जैन कंपनी चांगली आहे, चांगली नाही असं नाही आहे, परंतु आत्ता सरनं सांगितलं की ती ढगाळ वातावरणामध्ये पाणी मारीत नाही. तर आपल्या आपल्या हिशोबानं तरी पण तुम्हाला आवडले तर तुम्ही सिलेक्शन करा मित्रांनो. बरेच जण सिलेक्शन करतात आणि जैनसाठी बरेच जण वेटिंगवर आहे. जसे शक्तीसाठी वेटिंगवर होते. पहिला वेळ होता की परवा दिवशी जैन शक्ती कंपनी इतका वेळ थांबली, कारण काय माहिती आहे का, सिलेक्शन करायला जमलं नाही बऱ्याच जणाला. सर्च वेंडरचे ऑप्शन आलेले आहे, परंतु त्याचं पेमेंट लेट झाल्यामुळं बऱ्याच जणांना काय माहिती आहे का, सिलेक्शन करावं जमलं नाही. नाहीतर शक्ती कंपनी ही जास्त वेळ टिकली नसती. GK, Oswal ह्या चारही कंपन्या काय माहिती का, रोटोमॅक्स सगळ्या म्हणजे त्या एकदम ब्रँड कंपन्या आल्या होत्या. त्यामुळं बऱ्याच जणांना काय झालं माहिती आहे का, सिलेक्शन करून घेतलं. आणि बऱ्याच जणांना फेसबुकला कमेंट केले की सर लाईव्ह आल्यामुळं आणि तुम्ही टाकल्यामुळं फायदा झाला. तर परत एकदा आज लाईव्ह आलो जैन कंपनी. काल मी शॉपवर नव्हतो, थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळं हॉस्पिटलचा मी बाहेर गेलो होतो. ओके, आज जैन कंपनी येणार आहे, बघू किती जण सिलेक्शन करतात. माझ्या माहितीत जवळपास 90% लोक असे असतील त्यांनी सिलेक्शन ऑलरेडी करून घेतलेले असणार. काही काही शेतकरी असे होते की ज्यांनी काय केलं होतं माहिती आहे का, कोणती पण कंपनी होत्या, लय उशीर लागायला, आता आम्हाला 100% लागतंच, आम्हाला पाहिजेच, कोणती कंपनी हो तुम्ही सिलेक्शन करा. बरेच जण असे शेतकरी होते की त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट सिलेक्शन केलं होतं आणि त्याला असं पण वाटत होतं की जी येईन ती येणार, जाऊ दे चला. त्याच्यामुळं कंटाळून काही शेतकऱ्यांनी केला, परंतु काही काही जणांना काय माहिती आहे का, काही काही जणांना कोण एक स्पेशल कंपनी आवडत असती आणि ती कंपनी येत नाही, पण त्याला काय नाही इलाज असतो, त्यांनी काय केलं निवडली. परंतु आता इथून पुढं काय होणार माहिती आहे का, एकदम जास्त टाईम भेटणार आहे तुम्हाला सिलेक्शन करायला, कारण ते काय करणार माहिती आहे का, पेमेंट केल्याच्या टप्प्यावर देणार आहे. त्यामुळं बराच टाईम भेटल्यामुळं आता शेतकरी आपल्या मनानं काय करणार आहे, कंपनी निवडता येणार आहे. आणि येणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या चांगल्याच यायला लागल्या, त्यामुळं पण चांगलं आहे. भाऊ त्यामुळे सांगतो मी माझा पण त्यात काही फायदा नाही म्हणून गणेश पाटलांनी डबल एक कमेंट केली जैन कंपनीसाठी. भाऊ त्यामुळे सांगतोय मी माझा पण यात काही फायदा नाही म्हणून खरी परिस्थिती सांगत आहे. आणि भाऊ माझा पण एक प्रॉब्लेम आहे, मी 7/12 अपलोड करून एक महिना झाला आहे, वेंडर निवडण्याचा पर्याय आला नाही. येईल सर नक्कीच, परंतु काय माहिती आहे का, बऱ्याच जणांचे पेऱ्यामध्ये प्रॉब्लेम आहे. खरीपमध्ये पेरा आहे पण रब्बीमध्ये पेरा नाही, त्याच्यामुळे पण बराच प्रॉब्लेम येतो. ते सगळ्यात पहिले बघा तुम्ही, आणि जर पेरा नसेल रब्बीमध्ये तर 100% तुमचा पेरा अपडेट करून घ्या. सध्या अपडेट करणं चालू आहे. सर्वेक्षण झाले आहे, पेमेंट जून 2025ला पेमेंट केले आहे, सिलेक्शन होईल का सांगता येत नाही सर. थोडा वेळ अपडेटमध्ये, थोडा वेळ लाईव्ह राहा, बघू आपण. आता तेच चेक करायचं आपल्याला नेमकं येतं का नाही सिलेक्शन करता, कारण याची अपडेट तर भेटलेली नाही, पेमेंट भरायचा ऑप्शन येत नाही. पेमेंट भरायचा ऑप्शन बरेच जण असे शेतकरी की जे प्रतीक्षेमध्ये की पेमेंट भरणं कधी चालू होतं, परंतु त्याची अपडेट नाही. पेमेंटची अपडेट ज्यावेळेस येईल, आता हे जेवढे शेतकऱ्यांनी भरलेलं आहे पेमेंट, त्या शेतकऱ्याचं जोपर्यंत 90% होणार नाही तोपर्यंत मला तरी वाटतं त्याची कुठं अपडेट नाही आली. पण मी माझ्या हिशोबाने सांगतो की तोपर्यंत पेमेंटचा ऑप्शन येणार नाही, तोपर्यंत तुम्हाला थांबावंच लागणार आहे. आणि मी प्रत्येक लाईव्हमध्ये सांगत असतो की तुम्हाला थांबावं लागणार आहे. आणि ज्यांनी पेमेंट डिसेंबरनंतर भरलं त्यांनी आज थोडंसं ट्राय करून बघा. मला सांगता येणार नाही, काल तर मी नव्हतो म्हणून काल कोणी कोणी ट्राय केलं मला काही सांगता येणार नाही. दादा पर्ल कंपनी कशी आहे? पर्ल कंपनी पण एकदम चांगली आहे. आमच्या एरियामध्ये एक स्पेशल गाव म्हणजे धानोरा, धानोऱ्यामध्ये सगळ्यात जास्त पर्ल आणि गोल्डी सगळ्यात जास्त पंप इन्स्टॉलेशन झालेले आहे. आणि आजूबाजूचे काही गाव आहे तिथं सगळ्यात जास्त म्हणजे GK आणि रोटोमॅक या दोन कंपन्या. त्याच्यानंतर मग CRI, मग शक्ती. कारण पहिले काय होतं, शक्ती कंपनी जास्त भेटत नव्हती, आता शक्ती भेटायली. बरेच जण असे आहे की त्याला शक्तीच लागत होती, परंतु न भेटल्यामुळे त्यांनी बाकीच्या कंपन्याला सिलेक्शन केले. परत कोणाचे काही प्रश्न आहे? कंपनी चेक करीत राहा, 3-3 4-4 टॅब ओपन करून ठेवा.
सध्या तरी कंपनी आलेली नाही आणि पोर्टलही लोड घेत नाही. पोर्टल सिम्पल आणि स्लो चालू आहे, म्हणजे स्लो म्हणजे फास्ट चालू आहे. डायरेक्ट नंबर टाकला की सर्च होतं, नाव येतं आहे. थोडंसं लोड घेईल सुरुवातीला, मग नंतर होईल. बोरवेलसाठी बूस्टर पंप कसा राहील 5 HP? Sir booster pump माझ्या इकडं कोणी इन्स्टॉल केलेलं नाही, त्याच्यामुळं मला सांगता येणार नाही. ओझरमध्ये आहे परलं. हो, परलं ओझरमध्ये पण खूप आहे, कारण जे अवसारे आहे आमचे मित्र वेंडरचे, ते तिथलेच आहे ओझरचे.
तू हो.
व सगळ्यात जास्त परला आणि ओझर धानोरा या दोन गावामध्ये त्यांनी इन्स्टॉलेशन केलेले आहे. आणि माझ्या गावामध्ये सुद्धा आहे, विरे गावामध्ये बऱ्याच जणांकडे. 2 महिने पेमेंट केलं, ऑप्शन येत नाही. येणार नाही ऑप्शन तुम्हाला, ऑप्शन नंतर येईल. बूस्टर कंपनीचा कोणी पंप इन्स्टॉल केलेला असलं तर नक्कीच कमेंट करा. सध्या तरी नाही आलेलं आहे कंपनी. मी चेक करतोय, 2-3 टॅब ओपन करून ठेवलेले आहे. ज्यावेळेस ते लोड घेईल त्यावेळेस दोन्ही तीन टॅबमध्ये नंबर टाकायचे आणि सर्च करायचे फास्ट फास्ट. ज्याचा नंबर ज्यांनी OTP नाही दिला लवकर दुसऱ्याला कॉल करा, त्याचा OTP टाका, म्हणजे जास्त शेतकऱ्याचं सिलेक्शन होईल. आणि मला नाही वाटत याच्या अगोदर 2 दिवसा अगोदर जी मी कंपनी सिलेक्शन केलं होतं शक्तीचं, त्या टायमाला सगळ्यात जास्त टाईम भेटला कंपनी निवडायला. आणि मला तरी वाटतं की बऱ्याच जणांना मनसोक्तपणे कंपनी निवडल्या. बऱ्याच CSC सेंटरवाल्यांनी 2-2 3-3च जणांचे नंबर घेऊन ठेवले होते आणि ते ज्यांच्याकडे लिस्ट होती त्यांनी तर सिलेक्शन केले जोपर्यंत कंपनी आहे तोपर्यंत. आणि बऱ्याच जणांची चुकी काय झाली माहिती आहे का त्याच्यामध्ये, की पेमेंट नंतर केलेलं असल्यामुळं त्याला ऑल इन डाटा ते येतो ना, कोरडा संपला म्हणून, त्याला काय वाटलं माहिती आहे का, गेल्या कंपन्या. परंतु जे याला माहीत होतं डिसेंबरच्या अगोदरचे, त्यांनी सर्च करून बघितलं आणि बऱ्याच जणांना मी सांगितलं आणि जे लाईव्हमध्ये होते त्यांनी पण खूप जणांना सांगितलं की बाबा सर आमच्या कंपनी सिलेक्शन झालं, आम्हाला पण वाटलं होतं संपलं, परंतु तुमच्या लाईव्हमुळं आम्हाला कळलं की बाबा डिसेंबरच्या अगोदरचे, तर मग आम्ही त्याच्यानुसार सिलेक्शन केले. खूप जणांना शक्ती कंपनी निवडली. त्याच्यानंतर शक्तीचा कोटा गेल्याच्या नंतर मग GK Rotomac Oswal त्या निवडल्या. आणि मी तर सर पहिल्यापासूनच सर सगळंच निवडले. सर मी 5 HP booster पंपाची मागणी केली आहे, मला जर मिळाला तर मी सविस्तर माहिती तुम्हाला कळेल. धन्यवाद. नक्कीच. भाऊ उद्या राहणार आहे का दुकानावर? हो, दुकानावरच आहे मी आहे.
हो भागवत.
भागवत पेमेंट घेतली
हा.
काय घेतलं सर, आज येणार नाही असं वाटत आहे. वेंडरकडून आपल्याला अपडेट मिळालेली आहे, जैन कंपनी 100% येणार आहे म्हणून. आणि परलं जैनचं परफेक्शन दिलेलं आहे दोघा जणांना आणि पर्लचं तर बऱ्याच जणांना दिलेलं आहे. परंतु आपलं वाट बघण्याचं काम आहे. ज्याला सिलेक्शन करायचं आहे ते थांबू शकता ऑनलाईनला, ते सर्च करू शकता. आणि जर काही टेक्निकल इश्यू आला तर सांगता येत नाही, कंपनी येते का नाही येते. त्याच्या अगोदर म्हणजे 3 दिवस अगोदर आम्ही रात्री कमीत कमी 12 वाजेपर्यंत जागी राहिलो होतो आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं येणार आहे कंपनी म्हणून. नंतर बऱ्याच वेंडरचे मेसेज आले की सर आज कंपनी येणार नाही, टेक्निकल इश्यू आहे. तसं आज जर झालं तर सांगता येत नाही, कारण ढगाळ वातावरण आहे, काही पण होऊ शकतं. परंतु कंपन्या जर आल्या तर सिलेक्शनचा चान्स तुम्हाला बराच वेळ भेटणार आहे, कमीत कमी अर्धा एक तास भेटेल. आज कंपनी येतील का? 9 जानेवारीचा फॉर्म आहे, कोटा संपला असे दाखवतो. नाही सर, त्याच्यामुळे नाही दाखवत कोटा संपला. जानेवारीमध्ये पेमेंट केलेला ऑप्शन नाही आहे, त्या गोष्टीमुळे ते तसं दाखवते. ऑफ the day आज नाही येणार बहुतेक, कारण तुम्ही जेव्हा जेव्हा सांगितलं तेव्हा दुसऱ्या दिवशी कंपनी येते. परवा दिवशी ज्यावेळेस मी लाईव्ह आलो सर, त्याच्यानंतरच कंपनी आल्या होत्या. मी लाईव्हमध्ये कंपनी आल्या होत्या. परवा दिवशी लाईव्हच होतो मी. लाईव्हमध्ये असताना ज्या कंपनी आल्या कोणत्या माहिती आहे का? ओसवाल, GK, शक्ती आणि रोटोमॅक. लाईव्ह असताना कंपनी आल्या होत्या. बघू आता काय होतंय. मला जशी अपडेट आली मी तशी दिली तुम्हाला.
कंपनी आली, कंपनी
बघू, चेक करतो एकदा, बोलण्याच्या नादा नादा डबल राहायचं.
रामेश्वर आपलं गेलं ते.
बोलतो मी तुम्हाला नंतर एकदा.
म्हणजे लोक लगेच एक
नाही येतो, येईन तू घेऊन हो.
हा तुम्ही.
वेंडर कोटा केव्हा येणार आहे? आता थोड्या वेळात येईल सर. थोडा वेळ बघू आपण, अर्धा तास वाट बघू, कारण काल पण आणि परवा पण 4-4:30च्या दरम्यान कंपनी आल्या होत्या. तसे आज पण वाट बघू, नाही आले तर रात्री बघू. आल्याच्या नंतर वेंडरचे जे मित्र आहे ते पण आपल्याला अपडेट देते. परंतु आपण याच्यासाठी आलो ऑनलाईन की बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम असते, ते प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह झाले पाहिजे. बऱ्याच जणाला प्रॉब्लेम येते, ते प्रॉब्लेम काय काय असते नेमकं कमेंटमध्ये येते, कमेंट सांगतात आणि कंपन्या पण कळते नेमकं कोणते आहे काय आहे, सिलेक्शन कोणत्या कंपनीचं करावं. आता जैन कंपनीचं एका सरनं सांगितलं, गणेश पाटील सरना, प्रॉब्लेम काय येतो म्हणून. तसे बऱ्याच जणाला कळते की नेमकं कंपन्या कोणत्या निवडाय, बरोबर. शक्ती कंपनीचा आतापर्यंत सगळ्यात जास्त प्रॉब्लेम कोणाला आलेला नाही. हां, सर्व्हिसचा थोडाफार प्रॉब्लेम आला असेल, त्याचं 19-20 प्रत्येक कंपनीचं होतं. त्याच्यानंतर ओसवाल कंपनीचा कोणाचा प्रॉब्लेम आलेला नाही, कमेंटमध्ये आलेला नाही. त्याच्यानंतर रोटोमॅक्सचा पण आलेला नाही. सगळ्यात जास्त कमेंट जर फेसबुकला कोण्या कंपनीला असेल, सगळ्यात जास्त लोकांना जर समजा थर्ड क्लास म्हणलं असेल तर सगळ्यात जास्त कमेंट लोकांच्या GKवर आलेले आहे फेसबुकला, बरोबर. परंतु तुम्हाला सांगतो मी, आमच्या भागामध्ये GKचा कोणाचाही प्रॉब्लेम नाही, कारण आमच्या इकडले जे वेंडर आहे ते एकदम चांगले आहे आणि ते सर्व्हिस वगैरे सगळं चांगले देतात. त्याच्यामुळं आमच्या इकडं त्या कंपनीचा काही कसलाही प्रॉब्लेम येत नाही. तसं तुमच्या भागामध्ये एखादी कंपनी असेल की आमच्या इकडले लोक तिला नाव ठेवत असेल, पण तुमच्या इकडे त्या कंपनीचं जे सर्व्हिस आहे ती एकदम चांगली भेटत असेल. होतं, कंपनीचं होत असतं. एप्रिलमध्ये पेमेंट केलं आहे, नाही येणार. शक्ती सोलार कसं आहे, पाणी कसं मार.
सर, शक्ती सोलार पंप एकदम बेटर आहे आणि याची सांगायची गरज नाही तुम्हाला. कस्टम जे शेतकरी तेच सांगतील सगळ्यात बेटर कंपनी म्हणून. तिचं काही सांगायचं काम नाही तुम्हाला, एकदम बेस्ट आहे, काय अडचण नाही. एप्रिलमध्ये पेमेंट केलं, निवड केलेल्या कंपनी पुढील प्रोसेस. निवड केल्याच्या नंतर आता थोड्या दिवसात तुम्हाला काय येईल माहिती आहे का, तुमची वर्किंग ऑर्डर निघन. वर्किंग ऑर्डर निघल्याच्या नंतर तुम्हाला 1 ते 1.5 महिन्यामध्ये तुमचं मटेरियल येऊन जाईल. शक्तीचे न्यू स्ट्रक्चर कसं येईल आता? 5 फुलचा एक फुल, हां, शक्तीचं जे जुनं जुनं स्ट्रक्चर होतं तेच आता जुनं स्ट्रक्चर परत एकदा त्यांनी आणलेलं आहे. कारण काय माहिती आहे का, नवीन जे स्ट्रक्चर होतं त्याचं अलग अलग होतं, दोन दोन पार्टेच होतं आणि बरेच शेतकरी याच्यावर नाराज होते. त्या गोष्टीमुळे त्यांनी काय केलं माहिती आहे का, ते स्ट्रक्चर आता परत त्यांनी आणलेलं आहे जुनं स्ट्रक्चर. जुन्या स्ट्रक्चरमुळं सगळेजण खुश आहे. आता बघू, एखाद्याला येऊस तर कळणार नाही नेमकं जुनंच येतं का नवीन येतं, स्ट्रक्चर कसं येतं. थोडा वेळ थांबतो मित्रांनो, डबल लाईव्ह येतो कंपनी आली की. धन्यवाद.
रामची फाईल 10.
ओके, तुमच्या शक्ती कंपनी.
भाऊ 6,000 काढ बरं.